मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण सुकं चिकन बनवतोय सुरण टाकून. करून ठेवलं आपण.
आता ना दोन टेबलस्पून आपण इकडे तूप घेतलंय. तर तुपामध्ये खूप छान टेस्ट येते ना आई, एकदम गावरान टेस्ट येते मस्तपैकी. तर तूप टाकतोय. ऍक्च्युली वनस्पती घी वापरायचे ना पहिले.
हां,
हा, आता आपण तूप टाकतोय, प्युअर तूप टाकतोय.
हे तूप प्युअर तूप आहे. पण
तर आता आपण ना गरम मसाला घेतलाय, अख्खा गरम मसाला. काय काय घेतलाय?
काळी मिरी घेतले चार पाच, चार पाच लवंग, दोन चक्री फुलाचे, छोटंच आहे ना बनवायचं आहे म्हणून छोटंच घेतलं आपण गरम मसाला.
पाकळ्या घेतल्यात दोन फक्त. हा,
तीन इलायची घेतली हिरवी, एक तेजपत्ता आणि मोठी वेलची.
इलायची आणि एक मोठं हे वेलची.
आता आपण टाकूया.
आता आपण एक कांदा टाकून घेतलाय. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आपण, मीडियम साईजचा कांदा घेतलाय, बारीक चिरून घेतलाय चॉपरमध्ये आणि छान परतून घेऊया आता तो कांदा. कांदा गुलाबी सर आपला फ्राय झालाय. तर आता आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकली. आपण तीन टेबलस्पून पेस्ट टाकले इथे आणि छान परतून घेऊया. आपण इथे पाव किलो चिकन घेतलंय आणि त्याला ना आपण एक टेबलस्पून पेस्ट लावून घेतली. ग्रीन पेस्ट जी होती ती आपण चिकनला पण लावली. चिकन जरा मॅरिनेट करून ठेवलं, जोपर्यंत आपली फोडणी होते तयार तोपर्यंत चिकन मॅरिनेट होईल.
असा मसाला तुम्ही पण घरात ठेवा, झटपट बनतं त्यामुळे चिकन.
हळद टाकली आपण,
आपण एक टीस्पून हळद टाकली,
एक चमचा आपण मिरची पावडर टाकतोय. आपण हिरवं करणार आहोत ना, त्याच्यामुळे जास्त आपण मिरची हे पावडर नाही टाकत आहोत, कमीच टाकतोय, थोडंसं टाकतो.
थोडीशीच टाकतो नावापुरता.
आपण थोडीशी हळद घेतोय, दोन तीन चिमटी. हे आपण आता या मॅरिनेट केले ना त्याला लावतोय.
मॅरिनेट केलं ना चिकन, त्याला थोडीशी हळद पण लावली. म्हणजे आपण ग्रीन पेस्ट लावलेली आहे, हळद पण थोडीशी लावली, पाव टीस्पून लावली, जास्त नाही. मसाला नाही लावला आपण, मसाला आपला लाल कलर नको, आपला ग्रीन सारखा हवाय,
एकदम ग्रीन पण नको आहे, मीडियममध्येच ठेवूया दोघांच्या मध्ये.
मीडियम.
तर आता आपण ना ह्याच्यावर झाकण देऊया आणि पाच मिनिटं वाफेवर शिजू देऊया. स्लो ठेवायचं आपल्याला गॅस.
हे बघा सुकं खोबरं आहे. हे सुकं खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे आणि भाजून आता तुकडे आपल्याला थोडंसंच पाहिजे ना, सुकं चिकन बनवतो तर थोडंच पाहिजे आपल्याला.
हे किती आहे माहिती आहे? दोन टेबल स्पून आहे.
दोन दोन चमचे होईल,
हा, तर वाटून घेऊया आपण.
वाटून घेऊया.
तर आपण आता दहा मिनिटं ना वाफेवर शिजू दिलं चिकन. आता आपण बघूया शिजलंय किती काय, तर शिजलंय का काय वगैरे आता बघूया कसं, अजून काय टाकायचंय तर बघूया.
दिसतंय.
नाही तू तू ते कर. आता आपण ना पाच मिनिटं झाली, त्यातनं आपण सुरण कापून घेतलंय, चौकोनी बटाट्यासारखे तुकडे कापलेत, तर सुरण टाकलं आपण त्यात. आणि सुरण इतका सुंदर लागतो ना, तुम्ही एकदा नक्की टाकून बघा याच्यामध्ये. सुरणला खरं तर स्वतःच टेस्ट चांगलीच असते, चिकनमध्ये आणखीन सुंदर छान टेस्ट येते त्याला. तर आता सुरण आपण शिजू देऊया, झाकण देऊया त्यावर. तर आपण चेक केलं, आता सुरण आणि जे आपलं चिकन आहे दोन्ही शिजले. थोडा रस्सा जो जास्ती झालाय तो आटून घेऊया आपण.
आपण आता मीठ टाकतोय, चवीनुसार मीठ टाकतोय.
आपण एक टीस्पून गरम मसाला टाकला. आपण एक टेबलस्पून मगाशी जे भाजलेलं खोबरं आपण त्याची पेस्ट टाकली. फक्त आपण खोबरं भाजलेलं त्याची पेस्ट टाकली एक टेबलस्पून. आपल्याला इथे ग्रेव्ही नाही करायची, सुकच करायचं आहे म्हणून थोडीच टाकली आपण. तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही टाकू शकता अजूनही वाटण. तर आपलं झालेलं आहे चिकन, आता सर्व करून घेऊया.